दोन हजार अकरा पासून देशातील शेतकरी किमान हमीभावाच्या लढाईसाठी दिल्लीच्या संसद मार्गावर लढाई लढतोय. मात्र व्यापारी धोरणापुढं व व्यवस्थेपुढं शेतकऱ्यांचं शोषण सुरूच राहिलंय. आज देशभरातील शेतकरी हमीभावापेक्षा कमी दरानं सोयाबीन, कापूस, हरभरा, तूर, मका, भात विकू लागलाय. यामुळे देशातील शेतकरी सर्वाधिक कर्जबाजारी झालाय. यामुळे केंद्र सरकारने तातडीने किमान हमीभावाचा कायदा पारित करावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी एम एस पी गॅरंटी मोर्चाच्या वतीनं दिल्ली येथील झालेल्या पत्रकार परिषदेत केली. प्रयागराज इथं नुकत्याच झालेल्या कुंभमेळ्यात देशातील शेतकरी संघटनांच्या वतीनं किमान हमीभाव कायदा पारित करण्याची सरकारला सुबुद्धी यावी याकरता शंकराचार्य स्वामी अग्निवेश नंदी यांनी गंगा, यमुना आणि सरस्वती नदीच्या संगमावर कुंभस्नान केलं. देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी शेती व्यवसायाला चालना देण्याची गरज असून जर देशातील शेतकऱ्यांकडून किमान हमीभावानं शेतीमाल खरेदी होणार नाही तोपर्यंत देशातील शेती व्यवसाय आमूलाग्र बदल दिसणार नाही. वर्षानुवर्ष रस्त्यावरची लढाई लढत असताना केंद्र सरकारला शेतकऱ्यांच्या धोरणाबाबत पाझर फुटेना. सध्याचं सरकार हे देवदेवतांचं श्रद्धेवर चालणारं सरकार आहे. यामुळे प्रयागराज येथील कुंभमेळ्यात देशातील शेतकऱ्यांनी सरकारला किमान हमीभावाचा कायदा पारित करण्याची सुबुद्धी देण्याची मागणी केली. केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे दिवसेंदिवस शेतकरी आत्महत्या वाढू लागल्यात. दोन हजार अकरामध्ये तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली हमीभावाच्या अभ्यासासाठी समिती गठीत केलेली होती. त्यावेळेस नरेंद्र मोदी यांच्या समितीनं देशातील शेतकऱ्यांना हमीभावाचा कायदा पारित करण्याची मागणी केंद्र सरकारकडे केली होती. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार अकरा वर्षापासून सत्तेत असताना किमान हमीभावाच्या कायद्यासाठी दुर्लक्ष करू लागलंय. केंद्र सरकार उद्योगपती धार्जिनं आयात निर्यातीचे धोरण राबवत असल्यानं याचा फटका शेतकऱ्यांना बसू लागलाय. केंद्र सरकारने हमीभावाचा कायदा मंजूर केल्यास शेतकऱ्यांना शाश्वत हमीभाव मिळू लागल्यास देशातील शेती अर्थव्यवस्था मजबूत होईल. अन्यथा गहू, साखर, तांदूळ निर्यात करणाऱ्या देशाला आता गहू आयात करण्याची वेळ आल्यानं हेच शेतीविषयक धोरणांचं केंद्र सरकारचं अपयश आहे. या बैठकीत समन्वयक सरदार व्ही एम सिंग, जलपुरुष राजेंद्र सिंह, आमदार यावर मीर, बलराज भाटी, रोहित जाखर, पी व्ही राजगोपाल, केदार सिरोही यांच्यासह देशभरातील विविध शेतकरी संघटनांचे पदाधिकारी या बैठकीस उपस्थित होते.